Welcome all my dear student, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. झालं, सुट्ट्या आपल्या संपलेल्या आहे. त्याच्या आधी आपण फाउंडेशन कोर्स आपण घेतलेला आहे. त्याच्यात खूप छोटे छोटे जे कनेक्टेड टॉपिक आहे ते आपण त्याची रिवाइज टाईप केलेला आहे. ठीक आहे, आता ब्रेक तर झाला, बस आता आपल्याला एकदम छान कामाला लागायचे. कामाला लागायचे म्हणजे काय, अगदी पहिल्या दिवसापासून आपल्याला 100% छान अभ्यास करायचा आहे. मग आता छान अभ्यास करायची कन्सेप्ट काय आहे बघा. छान अभ्यास करायचं म्हणजे भरपूर प्रॅक्टिस. maths विषय मी घेते, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला maths शिकवणार आहे. मग आता maths च्या ज्या ज्या काही स्ट्रॅटेजीज मी तुम्हाला सांगेल त्या तुम्ही फिजिक्स आणि केमिस्ट्रीला अप्लाय करू शकता, म्हणजे तशा पद्धतीचा अभ्यास करून. ठीक आहे, तर आता तुम्ही आत्ताशी 11वीत आलेला आहे, कॉलेजचे पण ऍडमिशन सुरू झालेले आहे, कॉलेजला ऍडमिशन तुम्ही घेतलेलं आहे. मी तुम्हाला सब्जेक्ट पण सांगितलेले की कोणते कोणते सब्जेक्ट प्रेफर करायचं. ज्यांना माहिती नसेल, ज्यांनी आजच पहिल्यांदा हा व्हिडिओ बघितला त्यांनी मागचे व्हिडिओ बघा. युट्यूबच्या शॉर्टमध्ये मी तुम्हाला सब्जेक्टचा विषय सांगितलेले की कोणते कोणते सब्जेक्ट तुम्ही प्रेफर करायचे आहे. चला, तर आता आपण ऍक्च्युअल सिलेबसला स्टार्ट करू. तर आज आपण काय बघणार आहे ना, कम्प्लीट रोड मॅप आपला कुठपर्यंतचा, CET JEE पर्यंतचा पूर्ण रोड मॅप आपण बघणार आहे, मेन्स पर्यंत पहिले, ऍडव्हान्सचं नंतर मी तुम्हाला सांगेल. तर पहिले तर आपण सुरुवात CET आणि JEE mains पर्यंत जाऊया. तर आता बघा, आपल्या maharashtra तल्या मुलांचं काय असतं ना, जनरली सगळ्यांचंच, म्हणजे कुठले पण मुलं असू दे, एक कन्फ्युजन कायम असतं की मी CET अभ्यास करू का मी JEEचा अभ्यास करू. हा सारखं कन्फ्युजन असतं, कारण बरेचसे मुलं असे असतात ना, सुरुवात तर JEE खूप स्ट्रॉंगली करतात, खूप छान JEE start करतात, पण मध्ये असं होतं की थोडंसं 12वी नंतर असं वाटतं जाऊ दे, थोडं क्लासच्या टेस्टमध्ये त्यांना थोडे स्कोअर कमी यायला लागला की मग त्याच्यातला इंटरेस्टही जातो, मग असं वाटतं जाऊ द्या CET जास्त सोपं आहे, शेवटी निगेटिव्ह मार्किंग नाही, असं खूप जणांच्या मनात विचार येतो. आणि मग अर्धा वेळ निघून गेल्यानंतर मग असं वाटतं की CET पण होईल का नाही होणार, त्याच्यातही कन्फ्युजन होतं. तर आता ते कन्फ्युजन ना मी तुमचं दूर करते. तर पहिल्यापासून आपल्याला कसा अभ्यास करायचा आहे, सायमल्टेनियसली CETचा पण करायचा आणि JEEचा पण करायचा, आणि बोर्ड्स पण आपलं सायमल्टेनियसली चालू राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचे तीन रस्ते जे आहे, बोर्ड्स, CET आणि JEE, हे एकदम पॅरलल चालू ठेवायचे आहेत आपल्याला. कोणीच कमी नाही, कोणीच पुढे नाही, खूप मागे नाही असं. कारण आपलं जे ऍट the end आहे ना, म्हणजे तुम्ही 12वीला बघा कधी जाल तुम्ही, 26-27 मध्ये तुम्ही 12th ची एक्झाम द्याल, त्यावेळेस ना तुम्ही काहीही सिच्युएशन असो, समजा मेन्सला कमी मार्क्स आले, तुमचे CET ला चांगले आले तर तुम्ही CETच्या थ्रू कॉलेज चांगलं मिळवू शकाल, किंवा CET ला मेन्स खूप चांगले आले, CET ला त्यावेळेस कमी आले तर ठीक आहे, मेन्सच्या थ्रू जा. ठीक आहे, याचा अर्थ काय की आपण तीन रस्ते जर पॅरलल ठेवले ना तर आपल्याला पुढे कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. मग आता तुम्हाला असं वाटेल की असं कसं होईल, तीन रस्ते एकदम कसे काय पॅरलल चालतील, तर चालतील. फक्त तुम्ही एक गोष्ट करायची, मी जे सांगते ना त्याच्यावर कम्प्लिटली विश्वास ठेवा, डोळे झाकून विश्वास ठेवा. हे मी तुम्हाला असंच सांगत नाहीये, हा माझा 22 इयर्सचा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगतो आहे की तिन्ही रस्ते एकदम छान पॅरलल ठेवा. चॅनल नवीन आहे, खूप काही माझे तुम्हाला मागचे व्हिडिओज नाही सापडणार, पण माझा असा ऑफलाईनचा एक्सपिरियन्स भरपूर आहे, त्याच्यावरनं मी तुम्हाला सांगते की मी जसं सांगते त्या पद्धतीने करा. मग तुम्हाला अजून एक डाऊट खूप जणांना आहे की फक्त युट्यूबवर होईल का, की आम्ही ऑफलाईन पण लावू क्लास? तर तुम्ही ऑफलाईन लावायचं तर ऑफलाईन पण क्लास लावा आणि युट्यूबचे आपले व्हिडिओज डेलीचे बघा की मी काय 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 देणार आहे तुम्हाला. आणि अगदी तुम्हाला मनापासून सांगते, मी तुम्हाला अशा गोष्टी देणार आहे ना की तुमचं maths म्हणजे एकदम परफेक्टच होणार. अशा काही ट्रिक्स आणि अशा काही स्ट्रॅटेजीज तुम्हाला मी शिकवणार आहे की तुम्हाला एकदम परफेक्ट आणि एकदम इझी वाटेल maths. असं वाटेल की अरे हे तर किती सोपं आहे असं तुम्हाला वाटेल. ज्या लर्निंगच्या गोष्टी आहेत जसं की फॉर्म्युला, थेरम्स, ह्याचे पण मी तुम्हाला काही महत्वाच्या ट्रिक्स सांगणार आहे की कसं करायचं की लगेच तुमचं फॉर्म्युला म्हणा काय किंवा थेरम म्हणा काय लगेच लक्षात राहील. फक्त तुम्ही काय करा की कन्सिस्टन्सी ठेवा की व्हिडिओज बघण्यामध्ये. मी तुम्हाला 100% देणार आहे, अगदी भरभरून देणार आहे, पण तुमच्याकडनं पण मला एक कमिटमेंट पाहिजे की तुम्ही पण मी जसं सांगते तसं करायचं. कमेंट्समध्ये मला सांगत चला, काय डाऊट असेल, काही प्रॉब्लेम असेल, एनिथिंग, कुठला पण प्रॉब्लेम असेल तर अगदी बिनधास्तपणे मला सांगा. कुठलं सम कळलं नसेल, कुठला फॉर्म्युला कळला नसेल तर हे तुम्ही मला डायरेक्ट सांगा. मी नंबर पण तुम्हाला देणार आहे माझा व्हॉट्सअपचा, त्याच्यावर मेसेज टाका, कॉलिंग पण तुम्ही करू शकता, तर नंबर मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. ठीक आहे. तर आता आपण बघणार आहे की कम्प्लिटली आपण कसं जाणार आहोत. सगळ्यात पहिले तुम्ही बुक्स कोणते कोणते घेणार आहे, हे तुम्हाला बुक्स परचेस करायचे आहेत. बघा, हे आहे NCERT. NCERT नाव तर तुम्हाला माहिती असेलच. NCERT जो JEEचा पेपर असतो ना, तर JEEला कम्प्लिटली तुमचं NCERT खूप चांगलं पक्क पाहिजे. आणि शेवटी हे maths आहे, आपल्याला काही वाचून काही गोष्टी होणार नाहीये, तुम्हाला सॉल्व्हिंग करावं लागणार आहे. तर हे कम्प्लिटली JEE साठी तुम्हाला हे पूर्ण बुक सॉल्व्ह करायचंय. पूर्ण म्हणजे हे पूर्ण सॉल्व्ह करून मग MCQ कडे जायचं असं नाही करायचंय आपल्याला. एक चॅप्टर घेतला, तो सॉल्व्ह केला की मग त्याचे मी तुम्हाला 50 ते 100 MCQs ची PDF देईल, सोल्युशन पण टाकून देईल त्याच्यावर. आणि मग त्या चॅप्टरचे PYQs करायचे आपल्याला, भरपूर PYQs करायचे. अगदी म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये पूर्ण असं एकदम डुबून जा त्या सम्स मध्ये, इथपर्यंत आपल्याला म्हणजे मी तुमच्यासोबत त्या सम्स मध्ये पूर्णपणे असं समरस होऊन जाणार आहोत आपण. पण कसं सुरुवात करायची, JEE साठी आपल्याला हे चॅप्टर कम्प्लिटली सॉल्व्ह करायचे. मग JEE तुमचे जे 50 MCQ मी तुम्हाला टाकत जाईल. पहिले तर मी सांगताना 50 सांगते, मी देणार भरपूर आहे, पण तुम्हाला आता सांगताना एक रफली सांगते की 50 MCQ तुम्हाला सॉल्व्ह करायचे, मग त्या चॅप्टर्सचे तुम्हाला PYQs करायचे. ठीक आहे. आता हे जे दोन बुक आहे ना, हे तुम्हाला स्टेट बोर्डचे आहे. तर स्टेट बोर्डचे कशासाठी, की तुम्हाला CET साठी. जास्त करून तुम्ही असं समजा की स्टेट बोर्ड CETचा जो पेपर आहे ना तो याच्या बाहेर नसतो, म्हणजे सेम टू सेम याच्यामध्ये जे कॉन्टेंट आहे तेच CET, त्याच्यावरच क्वेश्चन CET मध्ये विचारतात. तुम्ही जर हे व्यवस्थित सॉल्व्ह केलेलं असेल ना तर तुम्हाला CET खूप सोपी जाणार आहे. ठीक आहे.
मग आता तुम्हाला परत प्रश्न असा पडेल की मग मी पहिले हे करू का मग मी हे करू, हा प्रश्न पडलाच असेल. मग आता तुम्ही पहिले काय करायचं बघा, तर पहिले तुम्ही सुरुवात आहे ना इथून करायची, या बुक्स पासून करायची. जे मी थेरी तुम्हाला शिकवेल त्या थेरी मधनं पहिले या सगळ्या एक्सरसाइज, म्हणजे आता पहिलं चॅप्टर जर आपण घेतलं तर पहिल्या चॅप्टरची एक्सरसाइज पूर्ण करायची. अगदी अभ्यास शाळेसारखाच करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते मी, रागावून पण सांगणार आहे मी तुम्हाला काही गोष्टी आणि अगदी प्रेमाने सुद्धा सांगणार आहे की शाळेसारखा अभ्यास करायचा आहे. जरी तुम्ही कॉलेजमध्ये आलात तरी अभ्यास तुम्हाला स्कूल सारखाच करायचा आहे. तर पहिलं जर चॅप्टर घेतलं तर पहिल्या चॅप्टरचे तुम्ही सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, सगळे एक्सरसाइज सॉल्व्ह करायचे. मग त्याचं CETचं शीट घ्यायचं जे मी तुम्हाला टाकेल. मग CETचे PYQs घ्यायचे. मग तुम्ही NCERT घ्यायचं, सेम चॅप्टर याच्यातला बघा, जे चॅप्टर त्याच्यात होईल ना ते सेम चॅप्टर याच्यात बघा आणि सगळं हे सॉल्व्ह करा. आणि मग याचे JEE MCQs, JEE PYQ. मग आता तुम्हाला असा प्रश्न पडलेला असेल की मग असं तर एका चॅप्टरला तर खूपच वेळ लागून जाईल, म्हणजे आठवडा जाईल. तर अजिबात जाणार नाही, एका आठवडा जाणार नाही. ज्यावेळेस तुम्ही स्टेट बोर्डचं बुक सॉल्व्ह करतात ना त्याच्यातले सेम टू सेम काही क्वेश्चन आहे ना याच्यात असतात की ते तुम्हाला अगदी म्हणजे त्या टाईपचे क्वेश्चन्स की जे तुम्हाला लगेच पटापट सॉल्व्ह होतील. पण करताना तुम्ही दोन्ही करा, हे आणि हे. मे बी थोडाफार डिफरन्स आहे की काही गोष्टी CET मध्ये कमी आहे, काही गोष्टी JEE मध्ये जास्त आहे, NCERT मध्ये जास्त आहे. तर आपण हे करू आणि मग ते करू. म्हणजे पहिले स्टेट बोर्डचं सॉल्व्ह करू, मग JEEचं उरलेलं जे काही नवीन कॉन्टेंट आहे त्याच्यामध्ये त्या चॅप्टरमध्ये नवीन कन्सेप्ट जर असली एखादी तर ती आपण क्लिअर करू. ठीक आहे, तर हा झाला आपला सगळा. त्याच्यानंतर टेस्ट. आता टेस्टसाठी मी काही महिन्या म्हणजे 15 दिवसांनी वगैरे तुम्हाला एक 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 क्वेश्चन पेपर टाकत जाईल याचा, CETचा आणि JEEचा. सॉल्व्ह तुम्ही करून घ्यायचा, त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला आन्सर्स देत जाईल, तेही मग तुम्ही तुमचं टॅली करून बघा किंवा मला तुम्ही व्हॉट्सअपवर पाठवला ते पण चालेल. आता तुम्हाला कसं कन्व्हिनियंट होतील, आपण आता ऍक्च्युली हे तर मी तुम्हाला ओरली सांगते, पण याच्यामध्ये अजून काही आपल्याला चेंजेस करावे लागतील तर तसे त्या त्या वेळेला आपण करणार आहोत. तर ठीक आहे, हे झालं माझ्या साईडने. आता तुमच्या साईडने तुम्ही काय करून घ्यायचं आहे, दोन नोटबुक्स करायचे आहे बोर्ड पॅटर्न साठी, M1 आणि M2 साठी. आता NCERTचं जर तुम्ही बघाल ना तर हे एकच व्हॉल्यूम आहे, आपल्या स्टेट बोर्डचे दोन व्हॉल्यूम आहे. ठीक आहे ना. मग NCERT साठी तुम्ही तिसरी नोटबुक केली तरी चालेल, पण स्टेट बोर्ड साठी M1, M2 आणि NCERT साठी तिसरी नोटबुक, या तीन नोटबुक आणि प्लस MCQ साठी MCQ चे शॉर्टकट्स आणि शॉर्ट ट्रिक्स लिहिण्यासाठी एक नोटबुक करा. ठीक आहे. जेव्हा तुम्ही बोर्ड पॅटर्न कम्प्लिटली सॉल्व्ह करता तेव्हा त्याच्या ज्या स्टेप्स आहेत त्या बॅक ऑफ the mind तुमच्या सेव्ह असतात. MCQ solve करतात ना तर त्या ज्या स्टेप्स आहे ना त्या तुम्ही ओरली रिकॉल करायच्या आणि डायरेक्ट आन्सर पर्यंत आपल्याला पोहोचता येतं. तर त्या रिकॉल कशा करायच्या किंवा कसं आठवायचं, लिहिताना स्टेप्स कमी काय घ्यायच्या, हे पण तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. ठीक आहे. पण शॉर्टकट्स, शॉर्ट ट्रिक्स साठी तुम्ही एक नोटबुक बनवायची आहे, असं आपण जाणार आहे. म्हणजे पूर्ण खालून पासून वरपर्यंत मी तुम्हाला मागे पण काही व्हिडिओज मध्ये सांगितलंय बघा की खालून वरती जायचं, डायरेक्ट वरती म्हणजे डायरेक्ट MCQ part आपल्याला सुरू करायचाच नाहीये, खालूनच वर जायचं आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते, तुम्हाला मजा येईल एकदम, तुम्ही सब्जेक्ट एन्जॉय कराल. जेव्हा तुम्ही खालून वर जाल ना, तुम्हाला कसलं टेन्शनच राहणार नाही की अरे JEE म्हणजे खूप काहीतरी किंवा CET म्हणजे अजिबात नाही. तर तुम्ही खरोखर एन्जॉय कराल हा सब्जेक्ट. आणि मार्क्स तर एकदा सब्जेक्ट एन्जॉय केला ना तर मार्क्स आपल्याला पाठोपाठ आपोआप मिळणार आहे. तुम्ही मार्क्सचं टेन्शनच घेऊ नका. जेव्हा तुम्ही सब्जेक्ट एन्जॉय कराल, एखादा इंटरेस्ट घेऊन शिकाल, तेव्हा तुमच्या मागे मार्क्स आपोआप येणार आहे. ही गोष्ट अगदी व्यवस्थित डोक्यात टाकून घ्या, लिहून घ्या. फक्त आता तुम्ही मला एक प्रॉमिस करायचं आहे की तुम्ही 100% देणार आहे. कॉलेजेस तर खूप आहे, मी आतापासून तुम्हाला काहीच सांगणार नाही की हे कॉलेज, हे कॉलेज, या कॉलेजला इतकं प्लेसमेंट, त्या प्लेसमेंटचा आणि कॉलेजचा आणि त्या डाटामध्ये अडकून नाही राहायचंय आपल्याला. ते तर नंतरच्या गोष्टी आहेत, ते तर आपल्याला आपोआप नंतर नंतर लक्षात येणार आहे, किंवा नंतर जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये याल ना तेव्हा सगळीकडनं सगळ्या गोष्टी कळतात आपल्याला. आजकाल डाटा मिळवणं काहीच कठीण नाही राहिले, गुगलवर सगळं मिळून जातं आपल्याला. मीही तुम्हाला ते सांगणार आहे, पण त्याच्यामध्ये अडकून राहायचं नाही, त्याचाच विचार करत बसायचं नाही. याला इतक्याचं प्लेसमेंट मिळालं, त्याला तितक्याचं प्लेसमेंट मिळालं. प्लेसमेंटचा विचार केला तर अभ्यास आपोआप होणार नाही, किंवा कॉलेजचा विचार केला तर अभ्यास आपोआप होणार नाही. पण अभ्यास केला तर कॉलेज मात्र तुम्हाला आपोआप मिळणार आहे. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा आणि अभ्यासाला लागा. बस, व्हिडिओ मी आता इथे थांबते. जास्तीत जास्त शेअर करा, आवडला असेल तर लाईक नक्की करून जा. आणि बघा आपण खूप छान छान गोष्टी करणार आहे, तर रेडी राहा ज्या पद्धतीने मी सांगितले त्या पद्धतीने. ठीक आहे, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट व्हिडिओ पासून आपला सिलेबस ऍक्च्युअली चालू होणार आहे.